लाडकी बहीण तुम्हाला एकही हफ्ता आला नसेल किंवा एखाद्या तरी महिन्याचा तुम्हाला तुम्हाला आला नसेल तर एक काम काम करायचं आहे आणि ते काय या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे ते जर तुम्ही काम केलं तर तुमचा हप्ता जमा होईल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चॅनलवरती पहिल्यांदा आला असा तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच महत्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लवकरात लवकर भेटत राहतात तर चला मित्रांनो व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो तुमच्या मोबाईलमधून किंवा लॅपटॉप किंवा मधून तुम्हाला सर्वात पहिल्यांदा लाडकी बहीणच्या वेबसाईट वरती यायचं आहे लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जीओव्ही डॉट इन ही वेबसाईट आहे वेबसाईटची लिंक दिलेली आहे इथे आल्यानंतर अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तुमचा मोबाईल नंबर पासवर्ड टाकून लॉग इन करून आहे लॉग इन केल्यानंतर वरती तुम्हाला एक ऑप्शन दिसेल तक्रार या तक्रार ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तक्रार ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता अशा पद्धतीने दिसणार आहे त्यानंतर राईट साईड कॉर्नरला ऍड ग्रीव्हियन्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे ऍड ग्रीव्हियन्स या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे तक्रारचा फॉर्म ओपन होणार आहे यामध्ये आपल्याला तक्रार करायची आहे कशी करायची आहे तर इथे तक्रारीचा प्रकार विचारला जाईल आता तक्रारीच्या प्रकारामध्ये पहिला आहे माय ऍप्लिकेशन जर स्वतःचा फॉर्म असेल तर माय ऍप्लिकेशन जर दुसऱ्याच्या फॉर्मची तक्रार करायची असेल तर कंप्लेंट अगेन्स्ट अदर ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करू शकता जे काही असेल ते तुम्ही कोणाचा विषय कंप्लेंट करताय ते इथे टाकायचंय त्यानंतर तक्रारीचं श्रेणी आता श्रेणी काय आहे पहिलं आहे नॉट इलिजिबल ऍप्लिकंट इज गेटिंग बेनिफिट एखादा पर्सन आहे तो इलिजिबल नाहीये पात्र नाहीये तरी सुद्धा त्याला हप्ते मिळत आहेत त्याचं तक्रार तुम्ही या पहिल्या ऑप्शनमध्ये करू शकता त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे ऍप्लिकंट हॅज पास अवे म्हणजे ऍप्लिकंटचा मृत्यू वगैरे झाला असेल तर हा दुसरा ऑप्शन आहे त्यानंतर तिसरा आहे फ्रॉड एखादा फ्रॉड व्यक्ती आहे त्यासाठी एक ऑप्शन आहे त्यानंतर अदर एक शेवटचा ऑप्शन आहे अदर तर आपण अदर सिलेक्ट करूया दुसरी काही तक्रार असेल तर अदर सिलेक्ट करा तर अदर सिलेक्ट केला त्यानंतर अर्जाचा क्रमांक अर्जाचा क्रमांक जो तुम्हाला मेसेजमध्ये सुद्धा आला असेल किंवा यापूर्वी केलेले अर्ज यामध्ये जाऊन सुद्धा जो काही अर्जाचा क्रमांक आहे तो तुम्ही काढू शकता आपल्या अर्जाचा क्रमांक इथे लागणार आहे जिथे तुम्ही अर्ज केला असेल त्यांच्याकडून सुद्धा घेऊ शकता त्यानंतर इथे नाव विचारलंय तर नाव व्यवस्थित टाका जे अर्ज करताना तुम्ही भरलं होतं त्यानंतर पत्ता जो अर्ज करताना पत्ता तुम्ही टाकला होता तो संपूर्ण पत्ता जिल्हा असेल तालुका असेल गावाचं नाव असेल त्यानंतर महानगरपालिका असेल नगरपालिका असेल ती सिलेक्ट करू शकता नसेल तर लागू नाही सिलेक्ट करू शकता त्यानंतर मतदारसंघ निवडा मतदारसंघ जो असेल तो त्यानंतर पिनकोड इथे या बॉक्समध्ये टाकायचा आहे जो काय असेल ते आधार कार्ड नुसार माहिती भरल्यानंतर वर्णन करा हा एक ऑप्शन दिसेल आता वर्णन करामध्ये तुम्ही काय टाकणार तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो तुम्ही इथे टाकायचा आहे जसं की जे काही असेल ते तुमचा हप्ता मिळत नसेल किंवा अन्य काही प्रॉब्लेम असेल ते टाकू शकता त्यानंतर इथे जर त्याचा काही पुरावा असेल तर ते तुम्ही पुरावा जोडू शकता पुरावा नाही कागदपत्रे नाही जोडले तरी चालेल जर एखादे कागदपत्र राहिले असेल तर ते तुम्ही इथे जोडून सबमिट करू शकता तर मी इथे आता अर्ज मंजूर आहे बँक सीडिंग आहे तरी सुद्धा हप्ता मिळणार असं टाकले आणि सबमिट केलंय सबमिट करून कन्फर्म करायचंय तर इथे पाहू शकता कंप्लेंट सक्सेसफुली सबमिटेड झालेलं आहे कम ग्रेव्हियन्स नंबर सुद्धा आलेला आहे क्लोज करायचं क्लोज केल्यानंतर तुम्ही पाहू शकता या तक्रारच्याच ऑप्शनमध्ये तक्रारीची सूची दिसेल ज्या ठिकाणी तुम्ही तक्रार केलेली आहे कोणाची तक्रार केली आहे त्या ग्रेव्हियन्स नंबर आहे नाव आहे ऍप्लिकेशन नंबर दिसेल त्यानंतर टाईप आहे कॅटेगरी आणि स्टेटस दिसेल तुम्ही केलेली तक्रारीचं स्टेटस सुद्धा तुम्हाला इथं दिसेल आता जर पाहिलं ती तरी इथं इन रिव्ह्यू दाखवत आहे म्हणजे रिव्ह्यू मध्ये आहे अधिकारी लोक चेक करतील तुमचा नक्की काय प्रॉब्लेम आहे हप्ता का नाही आला तुम्ही जर पात्र असाल किंवा अपात्र असाल ते तुम्हाला इथे सांगितलं जाईल काय प्रॉब्लेम होता ते सुद्धा इथे दाखवलं जाईल जर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच तुमचा हप्ता हा पुढील तुम्हाला भेटून जाईल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र